मी आवाज कमी करत पण टीव्ही लाव ना.
तर तनू मला इथं डोकं लावतीये. मी आत्ताच TV बंद केली, कॉपीराईट येईल म्हणून, टीव्हीचा आवाज येईल म्हणून TV बंद केली. तनू करते, तनू मला ना मस्का लावतीये TV लाव म्हणून.
टीव्ही लाव ना.
आणि मला करायचा आहे व्हिडिओ शूट.
टीव्ही लाव ना.
तर मागं बघा माझी <clears throat> कपाटची हालत कशी झाली आहे. साड्या असं वाटून राहिलं त्या साड्याला धरावं आणि फेकून द्यावं.
<laughs>
<laughs> खराब झाल्यात, खराब म्हणजे सगळ्या पांगल्यात ना. तर त्याचीच आता व्यवस्थित आवरायच्या आहे त्या साड्या.
इतके सारे साड्या पडल्या मम्मीकडं.
आणि रडायला तरी एवढं येत आहे ना मला, या साड्या पाहून यायच्या घड्या करणं आहे, बापरे खूप कंटाळा आलाय. आता तनूलाच करायला लावणार आहे मी, फक्त आराम करणार आहे.
मुझे नहीं आती.
तनू अशी मदत करते ना त्याच्यामुळं.
काढली. मी कपाटला साड्या काढू. निकालो निकालो. इथं
एक तर मला बरं नाही आहे, इतका खोकला लागलाय ना, आणि त्याच्यामध्ये या असं कपाट साडी काढायला गेली की ते घड्या दिसताय मला आणि मग असा राग येतो ना, त्याच्यामुळं म्हणलं आज सगळ्या साड्यांच्या व्यवस्थित घड्या करून ठेवते. मग भरपूर दिवस जातात मला, ते पांगत नाही जास्त आणि छान वाटतं कपाट मस्त. तर आता मी पटकन व्यवस्थित कपाट आवरून घेते.
मम्मी तू ही वाली आणि अरे फेका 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 फेका.
तोंडावर फेकल तर मी हसू नको तू. ओय, किती साडी या, कधी होईल माझ्याकडून एवढ्या घड्या करणं, बापरे.
अरे इथं हजार. डाल दो डाल दो. अय्या.
जाते का बाळा?
हो.
तर याच्या ना काही घड्या मी <clears throat> केलेल्या आहे, तर व्यवस्थित घड्या आहे, काहीच मोडल्या नाही, तर मी करून घेते पटापट. पटापट नाही, त्याला भरपूर वेळ लागणार आहे, पटापट नाही होणार, भरपूर वेळ लागणार आहे कारण
आणि मी पण इथं पन्ने ठेवायचं काम करते.
तनूचं पण चालू आहे काम, आता आम्ही दोघे माहिती पण कामाला.
अरे मला करायची गरज नाहीये.
तर इतक्या साड्या पांगलेल्या होत्या ना माझ्या, बापरे, कपाटामध्ये. ते पाहिल्यानंतर मला असं विचित्र वाटत होतं ना, खूप राग येत होता. तर करल करल म्हणलं, पण तब्येत ठीक नव्हती. 2-3 दिवस खूप असा खोकला लागलेला ना, तर त्याच्यामुळं कामच करावं वाटत नव्हतं मला. तर थोडंसं बरं वाटलं मला काल. तर मी काल <coughs> अजून पण माझा आवाज बघा कसा येतो आहे. तर काल मला थोडंसं बरं वाटलं ना, म्हणून मी व्हिडिओ शूट केला आणि कपाट पण आवरलं. आणि तसं पण मला व्हिडिओ टाकावंच लागणार आहे, कारण की मला तुम्हाला माहिती आहे मला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा जा शेवटपर्यंत. आवडल्यास लाईक करत जा जा, शेअर करत जा व्हिडिओ. तर असं वाटत होतं हे सगळे कपडे साड्या घ्यावा आणि कुठंतरी नेऊन टाकाव्या एकदाच्या, परत नकोच आणायला ह्या साड्या. इतका कंटाळा येतो ना, तर मलाच नाही सगळ्यांनाच येतो कंटाळा. तर काय होतं, आपल्या एकटीलाच सगळं काम आवरावं लागतं, स्वयंपाक पाणी, धुणं भांडी, तर फरशी पूस, हे कर ते कर, सगळं स्वतःचं स्वतःलाच करावं लागतं, बाकीचं लेकरांचं पण करावं लागतं. तर खूप असं कंटाळा येतो कधी कधी. तर मी काय करते, हे साड्या मला जेव्हा व्हिडिओ बनवायचे असतात, शॉर्ट व्हिडिओ, रील्स करायच्या असतात, लाँग व्हिडिओ, तर हे सर्व बनवायच्या टायमाला मी साडी जेव्हा काढते ना, आणि जेव्हा साडी मी नेसते, परत ती साडी घडी घातली की ती व्यवस्थित कधी कधी घातली की जात नाही, त्याच्या पांगतात, तर असं होतं. आणि एक साड्या व्यवस्थित करून ठेवल्या मग घडी म्हणजे साडी पांगत नाही, व्यवस्थित राहतं. तनूचा पाठीमागं डॅन्स झाली आहे, तर मला हेल्प करत होती, हेल्प लागत होती. काल दिवसभर आमचं, दिवसभर नाही, अर्धा तास लागला असेल मला साड्या ते आवरायला, कपाट ते आवरायला. आणि काही ब्लाऊज होते जे मला सापडत नव्हते ना, हरवलेले, हरवलेले म्हणजे कपाटामध्येच हरवलेले होते, तर ते पण मला सापडले, तर बरं झालं. तर कधी कधी नाही होतं का असं अचानक आपण कपडे घेतो आणि कुठं पण कोंबून देतो, तर तसं होतं कधी कधी. तर हे ब्लाऊज सगळे मी साईडला दिले काढून.
आणि मी काल ना साडी घातलेली होती, व्हाईट साडी घातली होती आणि त्याच्यावर ब्लाऊज घातलं. त्याच्यामध्ये दोन कलर आहे, येलो कलर आणि ग्रीन कलर आहे थोडा. तर छान वाटत होते मस्त. मी रील पण केलेले आहे त्याच्यावरती. आणि तनू बोलत होती, मम्मी तुला मदत करू लागल, करू लागल, पण तनूला काहीच मदत करू नाही लागली, कारण की तिला काय जमणार, लेकरांना थोडी घडी करायला जमते, आपल्यालाच करावं लागतं. पण एवढंच आहे, थोडंफार साड्या ते घडी करून झाले तर माझ्या हाताखाली तिनं कपाटमध्ये ठेवायचे, तेव्हा तिनं थोडीशी मदत केलेली मला. आणि आज 1 तारीख आहे बघा, तर आज व्हिडिओ एडिट करते मी. आता बघा दुपारचे वाजले आहे 12 आणि आता व्हिडिओ एडिट करते, कारण की मला आजच अपलोड करायचं आहे ना, तर त्याच्यामुळं. तर मला या असं काम बघून कधी कधी असं वाटतंय खूप रडावं रडावं, तुम्हाला पण असं वाटतं का? तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मला तर खूप असं वाटतं रडावं आता. आणि काम झालं खूप कंटाळा वाटतंय, झोपून राहावं, पण झोप कशाची, काम पडेल असलं तर झोपावं नाही वाटत. आणि आता तसं पण पाहिलं तर मी ते माझं दुखल्यापासून, तब्येत खराब झाल्यापासून जास्त मी झोपत नाही दुपारी. खूप पहिली झोपायची, पण आता थोडंसं चेंज केलं आहे मी माझं लाईफ वातावरण, तर थोडंसं चेंज केलं आहे. जास्त दुपारी काही मी झोप घेत नाही. तर चला, व्हिडिओ आहे 10-11 मिनटाचा असेल व्हिडिओ थोडासा. काय आहे असं तनू? तू काय बोलली होती, मी तुला मदत करू लागते, काय बोलली होती?
अगं
मग अशी कपाटात जाऊन बसली तू, पाहिलं काही ना, वरती जाऊन बसली तर.
हा अहो,
जाईन काही की उतर का नीचे.
किती उतरू?
<laughs>
अरे उतरू हा नाही.
तुला गरमी नाही होत ना? गरमी नाही होत? पागल कुठली.
उतरू का?
हो.
थोडं थोडं बसायचं जायचं, घडी घालते तवर.
यस. तू आता परत किती महिन्याने साड्या हे काढणार आहे मला बसायला?
आता एक महिन्यानं.
एक महिना आता मी किती हे होईल?
काय?
9 वर्षाचे आणि माझं वजन 16 किलो हे ना.
टोपी कशी लावणार आहे?
अगं तशीच लावली.
बाई, आता तिथे जायला नाही.
मम्मी, एक एक करून लाव. येलो येलो किती येलो मी झाले माझ्या किड माहिती आहे का?
कधी काय?
आता यो महिना संपला की मी लगेच बसून जाईल हे ना. टन टना टन टन. मम्मी, तुझे हात धुतले का? ए? ए?
आता तर दुखतंय माझं कोणाला सांगू नाही.
काय?
तुझं बरं करते नाही लागत काम. हा?
नाही, मला गडबडी लागली.
आता तू काम करून नाही लागत ना ते मला ते बोलते.
अगं मम्मी, मला मजा वाटत. मम्मी, आता छोटी, मला कसं काय करता येईल साड्याची घडी? तयप्पा, हे मी याच्यात बसली होते. माझ्या साईजचा आहे कपाट. लहानपणी पण मी अशीच जाऊन बसायचे. पप्पा, माझे पप्पा, मी बोर होते, मला कपाटमध्ये जाऊन बसवा. तेव्हा द्यायची करायला करायला.
बंद करायचं म्हटलं.
बंद करा बस.
इथे ठेव सगळ्या साड्या माझ्या हातात तिची. हे बघा, मी साड्यांची घडी घालून झाली आहे. तर एवढं काही खास केले नाही. खूप कंटाळा आला होता मला. मी पहिलंच सांगलेलं होतं तुम्हाला, खूप कंटाळा आला. पण तरी पण थोड्याशा केल्या बऱ्या आणि अशा लावून दिल्या कपाटला. वरती ब्लाऊज, अजून काही ब्लाऊज आहे साड्यांमध्ये, खाली कपाटमध्ये आहे काही ब्लाऊज माझे. तर अशी झाले आहेत. तर आता थोडंसं मला बरं वाटतंय. लयच झाल्या होत्या त्या सगळ्या इकडं तिकडं पांगल्या होत्या.
मम्मीला ना तर मम्मी काम करत ना तर.
तर चला मग, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि
Tata, bye bye, take care.
काळजी घ्या.